गाईज गर्दी बघू शकता. घ्यायला आलो तो याने एक घेतली, मी एक घेतली. तर चला आता डायरेक्ट जाऊ आपण. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग होणार आहे आपला डायरेक्ट गणपती बाप्पाच्या आगमनावर. तर आज सर्वांच्या घरी गणपती बाप्पा आहे. तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि बघू आजचा दिवस आपला कसा जातो. आणि आज तर सर्वीकडे वाजेन तेच वाजतील, डी जे वाजे. तर बघू पूर्ण ब्लॉगला कंटिन्यू राहा. आणि जाऊ चला खाली जाऊ, मम्मी ते काय करताय बघू. आणि मग गल्लीत जाऊ थोडं वेळ. चला भेटू आपण खाली. भट्टी करणार आहे. तर गाईज आपल्या घरी आज वरण भट्टी आहे आणि तिकडे मोदक बनवून ठेवले. चला खाली बघू, थोड्या वेळ बसू आणि मग डायरेक्ट जाऊ आपण गल्लीत. गणपती काय जायचं आहे गणू होता. तर चला गावात जाऊ. आणि गावात जाऊ तर तुम्हाला इतकी गर्दी आहे ना गावात. चला डायरेक्ट भेटू आपण गावात गेल्यावर. तर बघू शकता तुम्ही गल गावातली गर्दी. जाऊ तिकडे गेलो का नंतर आपला घरचा गणपती घ्यायला जाऊ आपण. गाडी इथं लावून दिली आपण पार्किंग मध्ये आणि आता जाऊ बरं बघू. गाईज गर्दी बघू शकता. कपडे घालून आम्ही निघलो आता गणपती बाप्पा घ्यायला. मग नंतर भाऊ त्यांना बोलवू. बघू आता तिकडे जाऊ, गणपती बाप्पाची मूर्ती थोडीफार सजवायची बाकी ती सजवू. आणि एक काम आहे आपल्याला पुढं, इकडं घे ना.
सरळ का इकडं का?
हा ते एक काम आहे आपल्याला, तर ते करू. मग डायरेक्ट जाऊ तिकडं मामांकडे. बघू गर्दी इतकी गर्दी आहे ना गावात, तर काय सांगू तुम्हाला. इकडून लई गर्दी भेटायला आपल्याला.
तिथं भेटेल का याच्याकडं?
घ्यायला आलो तो याने एक घेतली, मी एक घेतली. तर चला आता डायरेक्ट जाऊ आपण, तिकडे गेल्यावर भेटू त्या.
गावात गर्दी बघशाल तर इतकी गर्दी ना, खतरनाक गर्दी आहे. इकडं पूर्ण गर्दी भरलेली. तर काही चला आता फायनली झालंय, तर जाऊ गणपती बाप्पा घेऊ आणि डायरेक्ट जाऊ आपण. तर डायरेक्ट तुम्हाला डायरेक्ट दाखवल घरी गेल्यावर. आता रिव्हील नाही करत मूर्ती, घरी भेटू आपण.
येऊ द्या मूर्ती.
असा काहीतरी आहे लुक.
माझे ते मागचे.
चला बघा, लहान मुलांचा गल्लीतला गणपती आलाय मंडळाचा. लहान मुलांचा गणपती येऊन गेलाय. चला डायरेक्ट जाऊ आता आपण घरात जाऊ आणि बघू आपल्या घरचा गणपती बाप्पा जाऊया आणि बघू जेवण बी बाकी आहे अजून. अडीच वाजले. चला वर जाऊ, वरती सजवलंय मम्मी, तर ते बघू. आणि तुम्हाला डेकोरेशनचा ब्लॉग येणार होता आपला, पण तो ब्लॉग थोडा हे झालं, त्याच्यामुळं
जिन्यातलं त्याच्यातलं भाऊ खाली बघ, खाली बघ.
मम्मीने सजवलंय जरा. आणि आपला फायनल लुक झालाय.
आणि बघ घेतलेला आहे तो. आधी दोरी ओढाल ना तेव्हा तुमच्या अंगावर फुलं पडतील.
आणि हे बनवलंय.
नाही रे, राहू दे ना, गणपतीचं स्वागत आहे बेटा ते शेवटी.
तर चला आपल्या घरचा गणपती पण लवकर घेऊन येऊ आपण.
समय लावणार.
मग बघू गल्लीतला पण गणपती राहील, तो ब्लॉग आला तर तो वेगळा ब्लॉग येईल. तर बघू चला आता जेवण पण बाकी आहे.
तुम्ही जेवण करून घेता का ते?
नाही का आल्यावर करू.
हा चौकांपासून त्यांना समर्थ.
नाही ग, या याच्यावर बसेल मूर्ती.
तर चला, फायनली आपल्या घरी बाप्पा आले.
चहा ठेवू का थोडा?
तर चला, फायनली आपल्या घरी बाप्पा आले.
करता का जेवण?
चला, थोड्या वेळ बघू, आरती करू, मग बघू जेवण बिवण करू.
करा ना मग. नाही, स्वयंपाक झालेला आहे ना.
अजून मंडळाचा गणपती पण बाकी, तो पण दाखवल तुम्हाला.
दोन मिनिटं वाजव.
थांब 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 थांब.
घाबरते ती आवाज.
हा, हे काय चाललं?
हळूहळू वाजव.
उगते कुबरा पीठ पीछे कुकू.
जब नीचे वाला ऊपर आएगा और ऊपर वाला नीचे गिर जाएगा, तब मजा तो बहुत आएगा.
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशर.
तिच्याकडे हे बघ, असं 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 हा दोन्ही हात.
भाऊ. चला, प्रसाद खाऊन घेऊ आणि मग जाऊ खाली, जेवण बिवण करू, बघू थोडा आराम करू. नाही तर मग गल्लीत सर्व पोरं बसले तिथं जाऊ. मग संध्याकाळचा ब्लॉग जर झाला तर तो पण शूट करायला तो वेगळा ब्लॉग येईल. तर आजचा ब्लॉग इथं एंड करतो आणि ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू आपण उद्या संध्याकाळच्या ब्लॉगमध्ये. Let's go, bye.
Here's a look at my week on Facebook Gaming. Monday morning, I play puzzle games. On